धरण पाणलोट क्षेत्रात पावसानं दिलेली उघडीप, विविध धरणातून कमी झालेला विसर्ग यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नदीचा पूर बुधवारपासून संथ गतीनं ओसरू लागलाय. परिणामी नदीकाठावरील नागरिकांसह शेतकऱ्यांनी पुरापासून सुटकेचा सुस्कारा सोडलाय. गेल्या 4 दिवसापासून शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगेचं पाणी पात्राबाहेर वाहत आहे. दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत सतत वाढ होत राहिल्यानं पाणी नदीकाठावरील गवत कुरणातून ऊस पीक शेती क्षेत्राकडे सरकत होतं. यामुळे नदीकाठावर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांमध्ये धाकधूक वाढली होती. मात्र गेले 2 दिवस पावसाच्या उघडीपीसह विविध धरणातून विसर्ग कमी करण्यात आला आहे. सध्या पूर ओसरू लागलाय, त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. बुधवारी सकाळपासून शिरोळ तालुक्यातील कृष्णेच्या पाणी पातळीत घट होत राहिली. बुधवारी सकाळी 8 वाजता नृसेवाडीजवळ कृष्णेची पाणी पातळी 49 फूट 6 इंच होती. सायंकाळी 4 वाजता 49 फूट झाली. राजापूर बंधाऱ्याजवळ सकाळी पाणी पातळी 39 फूट 3 इंच होती, तर सायंकाळी 5 वाजता 38 फूट 9 इंचवर खाली आली आहे. तर राजाराम बंधाऱ्याजवळ सकाळी पाणी पातळी 33 फूट 11 इंच होती, तर ती सायंकाळी 32 फूट 11 इंचावर आली आहे. यावरून कृष्णा पंचगंगेचा पूर संथ गतीने ओसरण्यास सुरुवात झाल्याचं दिसतं. बुधवारी सकाळी जिल्ह्यातील विविध नद्यांवरील 43 बंधारे पाण्याखाली होते. यातील 2 बंधाऱ्यांवरील पाणी ओसरल्यानं सायंकाळी 5 वाजेपर्यंत 41 बंधारे पाण्याखाली राहिलेत. शिरोळ तालुक्यातील बुधवारी दिवसभर पावसाने पूर्ण उघडीप दिली आहे. दरम्यान पूर ओसरत असला तरी कोयनेतून 21,824 क्युसेक, वारणेतून 13,198 क्युसेक्स आणि राधानगरी धरणातून 2,928 क्युसेक विसर्ग कायम ठेवण्यात आला आहे. बुधवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोयना धरणात 86.04 TMC, Warna धरणात 28.93 TMC, Radhanagari धरणात 8.32 TMC तर अलमट्टी धरणात 97.42 TMC पाणीसाठा झाला आहे. मराठी एस न्यूजसाठी गोरवाळहून अनिल जासूद.